हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फोर टक ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत विदाऊट बेल्ट, म्हणजे बेल्ट नसणार या ब्लाऊजला. तर फोर टक ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर चला मी तुम्हाला ड्राफ्टिंग दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने मी ब्लाऊजची फोर टक ब्लाऊजची ड्राफ्टिंग करून घेतली. फ्रंट पार्ट आहे आपला हा, त्याला क्रॉसपट्टी नसणार आहे. त्यानंतर हा बॅक पार्ट आहे. बॅक दोन्ही फ्रंट आणि बॅक डीप आहे. फुल शोल्डर 15.5 आहे. ब्लाऊजची उंची 16 आहे, छाती 40 आहे, कमर 36 आहे, अपेक्स टू अपेक्स 8 आहे, शोल्डर टू अपेक्स 10.5 आहे. पुढचा गळा 7.5 आहे, मागचा गळा 9.5 आहे. बाहीची उंची 7 आहे, दंडघेर देखील 7 आहे आणि तयार शोल्डर आपला 2.5 इंचाचं आहे. तर हे बघा, मी इथे असे मापे लिहून घेतले कारण आपल्याला शोल्डर मायनस करावं लागणार आहे त्यासाठी. तर आपण चार्ट बघू, चला शोल्डर मायनस चार्ट, कारण आपण शोल्डर मायनस करून इथे लिहून घेऊ, म्हणजे आपल्याला ड्राफ्टिंग करताना पुन्हा पुन्हा चार्ट बघायची वेळ येणार नाही. त्यासाठी ते बघा, हा शोल्डर चार्ट घेतला मी. रेडी शोल्डर 2 इंच ते 2.75पर्यंत चालतो हा चार्ट. तर हे बघा, इथं आपण अगोदर बॅक नेक सॉरी फ्रंटचं बघू. पुढचा गळा 7.5 आहे. तर हे बघा, 7 ते 9 इंचामध्ये आपला पुढचा गळा येतो आहे. नेक डीप, रेडी शोल्डर. त्यानंतर आपला राऊंड नेक आहे. तर हे बघा, नेक डीप, रेडी शोल्डर, अशा पद्धतीने व्यवस्थित बघायचं आहे कोणत्या लाईनमध्ये येतो आहे. तर राऊंड नेक हे बघा, वरतून असं बघायचं, त्यानंतर खालून. तर किती फ्रंटमध्ये आपल्या 2.5 इंच मायनस होतं आहे, म्हणजे पुढच्या भागामध्ये 2.5 इंच शोल्डर मायनस होणार आहे. तर मी इथं असं लिहून घेतलं. त्यानंतर बॅकचं बघू. आता बॅकचा पाठीमागचा नेकचं माप नसतं तर ते आपल्याला काढावं लागतं. तर हे बघा, मी तुम्हाला इथं दाखवते बॅक साईडच्या ब्लाऊजचं मागच्या गळ्याचं माप कसं काढायचं. तर हे बघा, ब्लाऊजचं उंची किती आहे आपली, 16 इंच ब्लाऊजची उंची. तर हे बघा, 16 उंची आहे. तर तुम्हाला बेल्ट कितीचा हवा आहे बॅकची, म्हणजे पाठीमागचा जो पाठीचा भाग आहे तो कितीचा हवा आहे, तर मला 6.5चा हवा आहे. तर 16मधून 6.5 गेले, खाली उरले 9.5. तर असा बॅक पार्टची मी उंची काढून घेतली, म्हणजे गळ्याची उंची काढली. तुमचा जेवढा असेल तेवढा उंचीतून मायनस करायचा आणि तेवढी आपल्या बॅक पार्टच्या गळ्याची उंची असेल. अशा पद्धतीने मी मागच्या गळ्याची उंची काढली. तर हे बघा, आता 9.5 कुठे येतोय, तर 9 ते 11 इथे येतोय. हे बघा, बघा बरं, नेक डीप, रेडी शोल्डर. त्यानंतर मागच्या देखील गळा गोलच आहे, नेक राऊंड आपला राऊंड नेक आहे. तर हे बघा किती मायनस होत आहे, 3 इंच बॅकला मायनस होतं आहे. हे बघा इथं अशा पद्धतीने मी आता लिहून घेते. 3 इंच आपलं बॅकला मायनस होतं आहे, म्हणजे आपण शोल्डर चार्ट आता बघून घेतले किती मायनस होतं आहे हे देखील मी तुम्हाला कशा पद्धतीने काढायचं ते इथं दाखवलं आहे. चला तर आता आपण ड्राफ्टिंग बघूया. हे बघा, तर बघा, हे शोल्डर चार्ट आहे, तर यावरून आपण शोल्डर मायनस करायचं बघून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण हे बघा, अशा पद्धतीने मी न्यूजपेपर घेतला आहे, फोल्ड बाजू आहे, त्यानंतर पुढची ओपन बाजू आहे. आता यावर आपण मापे टाकून घेऊ बॅक नेकचा. अगोदर आपण बॅक पार्टच कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर फ्रंट पार्ट पुढच्या व्हिडिओमध्ये कटिंग करू, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो ताईंनो, आणि तुम्ही देखील बोर होऊन जाता एवढा व्हिडिओ बघण्यासाठी. त्यासाठी बॅक पार्ट यामध्ये कटिंग करून फ्रंट पुढच्या व्हिडिओमध्ये कट करू. तर हे बघा, वरतून स्ट्रेट लाईन ओढून घेते मी अशा पद्धतीने. इथून या स्ट्रेट लाईनपासून आता ब्लाऊजचे मापे टाकायचे. तर आपलं वर शोल्डर टाकायचे, आपलं शोल्डर 15.5 आहे, तर 15.5ला दोन्ही भागायचं. हे बघा किती आलं, 7.75. तर हे बघा, इथून फोल्ड साईडकडून टेप ठेवून 7.75 मार्किंग करायची. हे बघा, अशा पद्धतीने मी फोल्ड बाजूकडून टेप ठेवून 7.75 मार्किंग करते. हे बघा, इथे 7.75 मार्किंग करायची. त्या मार्किंगपासून खाली 1 इंच डाऊन जायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने 1 इंचावर मार्क करते. फोल्ड बाजूकडून 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे बघा, इथं आता आपण हे मापे जोडून घेऊ. अगोदर एक लाईनचं 1 इंच गेलेलं आहे ते, त्यानंतर इकडं तिरप्या लाईनला असं 2.5 इंचाला जोडून घेऊ तिरपी लाईन. शोल्डरपासून 1 इंच खाली, त्यानंतर इकडं 2.5 इंचाला ती लाईन जोडून घ्यायची. आता आपल्याला चेस्टचं माप लागेल, त्यासाठी अगोदर आर्म होल ड्रॉ करावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला चार्ट बघावं लागणार आहे. तर हे बघा, हा डीप नेक फॉर्म्युला आहे. डीप नेक ब्लाऊज असेल तुम्हाला हा चार्ट बघावा लागेल. तर आपली चेस्ट आहे 40, 40 भागिले 6, तर हाफ इंच म्हणजे अर्धा इंच प्लस करायचं आहे त्याच्यात, तर आपलं होईल 7 इंचाच्या वरती एक लाईन. तर हे बघा, आता आपण इथं जिथून क्रॉसमध्ये आपण 1 इंच डाऊन गेलो आहे तिथून आपल्याला टाकायचं आहे. तर हे बघा, 7 इंचाला 7 इंचाच्या पुढे एक लाईन इथंच मी मार्क करते. आता आपण सरळ लाईन ओढून घेऊ अशा पद्धतीने. तर इथं आपल्याला छातीची मापं टाकायची. तर हे बघा, अशा पद्धतीने आता छातीत आपल्याला 1 इंच लूजिंग द्यायचं, कारण आपला बेल्ट 6.5चा आहे. तुमचा बेल्ट 2, 2.5 किंवा 3, 3.5पर्यंत असेल, 2 ते 3, 3.5पर्यंत असेल तर तुम्ही लूजिंग नाही द्यायची, डायरेक्ट चेस्ट भागिले 4 करून तिथं टाकायचं आहे. पण मग बेल्ट हा मोठा आहे, त्यामुळे याच्यामध्ये लूजिंग द्यावा लागणार आहे. 6.5चा बेल्ट आहे, त्यामुळे मी 1 इंच लूजिंग देते. 40मध्ये 1 इंच प्लस केलं 41, 41ला आपल्याला 4ने भागायचं. तर हे बघा, 41, हे सॉरी 40 भागिले हे 40 अधिक 1, 41 भागिले 4, तर आलं 10.25. ते बघा, इथं चेस्टचं मार्किंग करायचं आहे आपल्याला 10.25वर.
हे बघा, अशा पद्धतीने मी 10.25 मार्किंग करून घेते. तुमच्या लक्षात आलं असेल मी काय सांगितलं. तुमचा बेल्ट जर छोटा असेल म्हणजे पाठीमागचा जर गळा तुमचा जो पाट तयार राहते ती जर 2 किंवा 3च इंचाची असेल तर तुम्ही लूजिंग द्यायची नाही आहे. तर तुमची जर मोठा असेल पाट तर मग लूजिंग द्यायची. मी 1 इंच लूजिंग दिली, माझा 6.5चा तयार पाट आहे. तर हे बघा, आता इथं ब्लाऊजची उंची टाकायची. 16 इंचाचं ब्लाऊजची उंची, त्याच्यात 1 इंच प्लस केले, 17 मार्किंग करते मी. स्ट्रेट लाईनपासून टेप ठेवला आहे, बघून घ्या तुम्ही. बॅक पार्टची आपण स्ट्रेट लाईनपासूनच उंची घेतो आणि फ्रंट पार्टची क्रॉस लाईनपासून घेतो, ते पण डीप नेकसाठी. हां, हे बघा, अशा पद्धतीने मी आता इथं लाईन ओढून घेतली. यावर आपल्याला कमरचं माप टाकायचं आहे. कमर आपली 36 आहे, 36 भागिले 4 9 इंच, तर आपली 9 इंचाची कमर आहे. तर इथून मी 9 इंचावर मार्क करते अशा पद्धतीने. हे बघा, 1 इंच टक्ससाठी देते, कारण आपलं डीप नेक आहे त्यामुळे बॅकला आपण 1 इंचाचे टक्स देणार आहे, तर त्यासाठी 1 इंच घेतले आणि पुढं शिलाई मार्जिन घेते 2 इंच. अशा पद्धतीने बघा, आता लाईन ओढून घेते. आतमधली लाईन आतमधल्या लाईनला जॉईंट करायची, बाहेरची लाईन बाहेरच्या लाईनला जॉईंट करायची. हे बघा, अशा पद्धतीने पुन्हा दाखवते कमरचं माप, त्यानंतर 1 इंच टक्ससाठी शिलाई मार्जिन 2 इंच. आता आपल्याला शोल्डर मायनस करावं लागणार, त्यासाठी आपण शोल्डर चार्ट मायनस करून घेतलं आहे तर ते बघावं लागेल. आता आपण इथं लिहिलं आहे बघा, बॅकला आपलं शोल्डर किती मायनस होतं आहे, 3 इंच. आपलं तयार शोल्डर आहे 15.5. हे बघा, 15.5मधून 3 मायनस करायचं, किती आलं 12.5, नाही सॉरी किती 15.5मधून 3 इंच मायनस झाल्यावर खाली आलं, सॉरी चुकतंय काहीतरी, 1 मिनिट. 15.5 भागिले मायनस 3 तर 12.5 आलं. 12.5ला 2ने भागायचं, किती आलं 6.25. हे बघा, 6.25 आलं आहे. तर आपण आता शोल्डरच्या लाईनवर 6.25 इथं मार्क करूया. बघा, टेप बघून घ्या मी कशा प्रकारे ठेवते. त्या बघा, इथं 6.25 मार्किंग करते मी शोल्डरच्या लाईनवर, आणि तीच छातीच्या लाईनवर देखील करायची आपल्याला 6.25वर मार्किंग. हे बघा, अशा पद्धतीने मी 6.25 मार्किंग करून घेते. त्यानंतर सरळ लाईन ओढून घ्यायची.
अशा पद्धतीने या सरळ लाईनचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. सेंटर काढायचा, सेंटरला एक मार्क करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला आर्महोलसाठी क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे, त्यासाठी चार्ट बघावं लागणार आहे. साईजनुसार आपल्याला आर्महोलमध्ये क्रॉस मार्किंग करावं लागते, त्यासाठी चार्ट आहे. हे बघा आर्महोल क्रॉस मार्किंग चार्ट. तर हे बघा आपली चेस्ट 40 आहे, तुमची जेवढी असेल तेवढं तुम्ही हे बघा इथे लिहिलं आहे मार्क करायचं आहे. आपली 40 आहे तर बॅक पार्टला 1.25 आणि फ्रंट पार्टला 1 इंच. तर आपण इथं 1 इंचाच्या वरती 2 लाईन म्हणजे 1.25 इंचा मार्किंग करू आणि आर्महोल फ्रेंच कर्वनी आर्महोल ड्रॉ करून घेऊया. बघा अशा पद्धतीने मी जसा सेट होतोय तसं होऊ देते आणि मार्किंग करून घेते. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आर्महोलने. त्यानंतर हे बघा आपल्याला आता शोल्डर मायनस करावं लागणार आहे. तर इथे किती मायनस झालं आहे चेक करायचं, तेच इकडे देखील फोल्ड बाजूला टाकायचं, मार्क करून घ्यायचं आणि सरळ लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने. हे बघा मी सरळ लाईन ओढून घेते. आता बघा आपल्याला स्केल अशी ठेवायची अर्धा इंच वरती आपली चेस्ट लाईनच्या. तर इथून तर तुमचा गळा खाली जात असेल, आता बॅकचा पार्ट आहे त्यामुळे खाली जाणारच आहे, डीप नेक आहे आपला, त्यामुळे आपल्याला वरतून अर्धा इंच शोल्डर मायनस करायचं आहे. हे बघा इथून अर्धा अर्धा इंच मी मार्क करते, कारण डीप नेक असल्यामुळे चेस्ट लाईनचा बॅकचा गळा मागेच जाणार, खालीच जाणार आहे छातीच्या लाईनच्या खाली, त्यामुळे वरतून अर्धा इंच मायनस करावाच लागणार आहे आपल्याला. तुमचा देखील खाली जाईल, डीप नेक असल्यावर जातोच प्रत्येकाचा. तर आपल्याला वरतून अर्धा इंच मायनस करायचं आहे. मी रेडी शोल्डर टाकून घेते, 2.5 इंचाचं रेडी आहे, त्याच्यात 1 इंच प्लस करते, 3.5 असं मार्क करून घेते. त्यानंतर 2 लाईन इतकं हे बघा इथं मार्क करून आपल्याला असं क्रॉसमध्ये शोल्डर जॉईंट करायचं आहे, कारण आपले शोल्डर हे सरळ नसतात, थोडे क्रॉसमध्ये असतात. तर 2 लाईन इतकं अशी तिरपी लाईन ओढून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपली आता बॅक पार्टची एवढी ड्राफ्टिंग झाली आहे, तर आता फ्रंट पार्ट ठेवून आपण पुढच्या भागामध्ये कटिंग केल्यानंतर फ्रंट पार्ट ठेवून यावर बॅकची गळा वगैरे कट करू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करा. भेटूया या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.